नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
ढालगावमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. गोरगरिबांसाठी गोपीचंद पडळकर साहेब हे देवच. सुभाष शेठ खांडेकर, भाजपा जिल्हा चिटणीस. रविवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ढालगावमध्ये बहुजनांचे नेते, हिंदू हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे जत विधानसभेचे आमदार असलेले पडळकर हे राज्यभर कष्टकऱ्यांचा मुलगा म्हणून ओळखले जातात. त्यामुळे काहीतरी कारण दाखवून पडळकर यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी पुढाऱ्यांनी अनेक प्रयत्न केले, पण पडळकर हे असे आहेत की त्यांचे कामच बोलते. ते अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात. त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याने मलिन होणार नाही, असे आवाहन भाजप जिल्हा चिटणीस सुभाष शेठ खांडेकर यांनी केलं आहे. गोपीचंद पडळकर हे बहुजन समाजातून राजकारणात पुढे आलेले नेते असून त्यांनी ओबीसी, शेतकरी आणि ग्रामीण भागातील प्रश्न सातत्याने मांडले आहेत. हिंदुत्वाचा ठाम अजेंडा मांडताना त्यांनी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातही चांगला जनाधार निर्माण केला आहे. सांगली जिल्ह्यातील राजकारणात त्यांचे प्रस्थ झपाट्याने वाढत असून ते सध्याच्या काळातील जिल्ह्यातील आश्वासक नेतृत्व मानले जात आहेत. त्यामुळे काही जणांचे वर्चस्व संपुष्टात आणले आहे, असेही सुभाष शेठ खांडेकर म्हणाले. यावेळी उपस्थित भाजपा सांगली जिल्हा चिटणीस सुभाष शेठ खांडेकर, ढालगाव सरपंच संजय घागरे, दुधेभावी विकास सोसायटीचे संचालक दादासो दुधाळ, ढालगाव ग्रामपंचायत सदस्य सुरेश घागरे, दुधेभावी युवा नेते प्रकाश पाटील, बापू कोळेकर, सुरेश कोळेकर, अजित कोळेकर, अमोल चौगले, राजेंद्र चोरमुले, अजित कोळेकर, ढालगाव परिसरातून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
च्या दिवशी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर चुकीच्या पद्धतीचा आरोप केल्यानंतर गोपीचंद पडळकर समर्थकांना त्यात नाराजी निर्माण झाली आणि गेल्या आठ नऊ महिन्यापासून आमदार झालेले आमदार जतचे गोपीचंद पडळकर साहेब इतक्या चांगल्या प्रमाणामध्ये जतमध्ये काम करत होते आणि आहेत सुद्धा सध्या. याचीच कुठेतरी पोटतिडीकडून एका बांधकाम विभागामधल्या क्लार्कच्या मृत्यूला कारणीभूत धरून गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर आरोप केले गेले. खरं पाहायला गेलं तर गोपीचंद पडळकर साहेब हे कर्मचारी असतील किंवा गोरगरीब जनता असेल, यांना सतत न्याय द्यायचं काम या ठिकाणी करत आहेत. परंतु बोलत असताना त्यांनी काही अवलादीनं त्यांच्यावर चुकीचं षडयंत्र रचलं गेलं होतं. मग त्यांना ते चीड निर्माण होणं त्यांची ते स्वाभाविकच आहे. आणि ती चीड निर्माण झाल्यानंतर ते काय तर बोलले गेले आणि बोलल्यानंतर या राज्यामध्ये त्यांचा निषेध केला गेला, त्यांच्या प्रतिमेस जोडं मारलं गेलं. हे जोडं मारून कुठं त्यांची प्रतिमा मलिन होत नाही, परंतु कुठं तर आमचा एक सर्वसामान्याचा नेता काम करत असताना जर असं काय होत असेल तर आम्ही आज कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व लोक या ठिकाणी जमून आज त्यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक या ठिकाणी केला गेलेला आहे. खरं पाहायला गेलं तर काल परवा आम्ही दोन दिवसांमध्ये बघतोय, टीव्हीच्या माध्यमात असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, इतकं इतकं त्यांना लागलं गेलंय की जणू आम्ही त्यातलं काय नाहीच. अरे पण या अवलादींना मला एक सांगायचं आहे, अरे गोपीचंद पडळकर हे सरळ समोरासमोर लढणारं नेतृत्व आहे, समोरासमोर बोलणारं नेतृत्व आहे. जे काय असेल ते खुलेआम, जे तुला अडवतो म्हणल्यानंतर जयंत पाटलाला पाच पन्नास पोरावर त्या ठिकाणी अडवला मंत्री असताना, आणि आता तर काय आहे, पण आता सगळं यांचं फुटलं गेलंय, आता काय चालीना झालंय, म्हणून हे असं षडयंत्र त्यांच्यावर रचायला लागलेत. पण गोपीचंद पडळकर साहेब चुकीचं बोललेच काय? अरे बोलले असतील, पण तुम्ही तुम्ही चुकीचं न बोलता न दाखवता पुढे एक बोलायचं आणि मागे एक करायचं, असे किती अन्याय तुम्ही या राज्यामध्ये केलेत. तुम्ही आणि तुमच्या सोबती असणाऱ्या लोकांनी तुम्ही करायला लावलेत. गोर गोर गरीब इतर समाज आहे, या समाजावर अन्याय सतत करण्याचं पाप तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला सुद्धा आमच्यातल्या काही लोकांना सांगायचं आहे आपल्या माध्यमातून, अरे तुम्ही आता मी बघतोय गेल्या दोन दिवसामध्ये कुठं तर त्या जयंत पाटलाची उचल घेऊन आल्यासारखं बोलायला लागलाय की गोपीचंद पडळकरनं असं केलं. अरे पण तुम्हाला कधीही झालं तर तुम्हाला मदत करायला गोपीचंद पडळकरच येणार आहे. ह्या अवलादी तुम्हाला आज वाटत असेल तुम्हाला मोठेपणा की मी कसं जयंत पाटलाच्या पुढे बोलून मीडियात गेलं आणि जयंत पाटलांना माझ्या पाठी पाठीवर थापटा येईल नाही, तुझ्या गळ्यावर सुरी लावल्या, एवढं ध्यानात ठेव. त्यामुळं बोलत असताना हा गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर बोलत असताना आपण सांभाळूनच बोललं गेलं पाहिजे. आज सर्वसामान्याला न्याय देणारा, सर्वसामान्य गोर गरीब असेल यांच्यासाठी गोपीचंद पडळकर म्हणजे एक देव आहे. आणि तुम्ही तर अवलादीनो या ब्रिटिशांना या भारतात ताणून लावण्याचं काम हे हो यशवंतराव होळकरांनी केलेलं आहे. आणि या यशवंतराव होळकराला आज राज्यामधला समाज, देशामधला समाज गोपीचंद पडळकर साहेबांच्या रूपामध्ये पाहायला लागलेला आहे. गोपीचंद पडळकर साहेबांच्या रूपामध्ये आज यशवंतराव दिसायला लागलेत. जिथं जिथं अन्याय होईल तिथं गोपीचंद पडळकर जाणारा माणूस आहे. तुम्ही तर अन्याय करणारी अवलादी आहे. अन्याय जिथं केलाय तिथं गोपीचंद पडळकर साहेबांनी न्याय द्यायचं काम केलेलं आहे. विधान परिषदेला आमदार होते, काय असतंय हो विधान परिषदेच्या आमदाराकड काय असतंय? ज्या ज्या मतदारसंघातून ज्या ज्या अवलादीनं जे जे आमदार निवडून दिले गेलेत तो आमदार त्यांचं काम करत नाही, म्हणून ह्या आमच्याच अवलादी झऱ्यामध्ये पडून राहत होत्या.
का तर हा हुकमी एक्का आपलं काम करू शकतोय. आजही या ठिकाणावरनं मी सांगतोय, कवठे महांकाळ तासगाव मतदारसंघातला आमदार हा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटातला आहे, परंतु या या तालुक्यातल्या जनता झऱ्याकडे जाते. अरे का जाते? अरे अवलादीनो, तुम्ही या लक्षात घ्यायला पाहिजे, तुमचं काम करणारा कोण माणूस आहे. मग त्यानंतर तुम्ही बोललं गेलं पाहिजे. कामाच्या वेळेला गोपीशेटकडे जायचं काय? आता मला लय बोलायला वाईट येतंय, पण मीडियाच्या समोर बोलायला नको. परंतु काम नसेल त्या वेळेला मात्र लांब उभा राहायचं, मज्जा बघत. मज्जा बघणारी अवलाद गोपीचंद पडळकर नाही, सगळ्याला उरून पुरलेला आहे तो. आणि त्याच्या पाठीमागे आमच्यासारखे कार्यकर्ता आहेत ना, जिथं जिथं अन्याय होईल तिथं आम्ही जाणारी आमची अवलाद आहे. त्यामुळं आम्हाला एवढ्याच या माध्यमातून सांगायचं आहे, राज्यात तुम्ही किती हौदोस घाला, या नेतृत्वाच्या मागं राज्यातला गोर गरीब समाज ठामपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. सुरेश.
जत विधानसभा मतदारसंघाचे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.